आणि तुझ्यावर पैसे खर्च करण्यासाठी त्याच्याजवळ पैसाही नाही आहे. काय करणार आहे तो? आणि त्याचंही कुठं चुकलं म्हणा, त्याचंही कुठं चुकलं, बरोबरच आहे.
काय बरोबर आहे काका? हा सांगा ना, काय बरोबर आहे? मी माझ्या रक्ताच्या गोळामासाच्या या बाळाला मारून टाकायचं हे बरोबर आहे?
काय करशील तू? काय करशील? काय करशील? या तुझ्या कुळा मातीच्या झोपडीत तुझ्या बाळाला लहानाचं मोठं करशील हा? आणि मग दारोदारी भीक मागायला लावशील तुझ्या पोराला तू, हा? बरोबर आहे त्याचं, त्याचं कुठं चुकला? हे बघ, हे बघ बेटा, अजूनही तुझ्यासाठी वेळ गेलेली नाही आहे. हे बघ बेटा, मी तुझा काका आहे आणि तू एका श्रीमंत बापाची लेक आहेस, करोडपती बापाची एकुलती एक लेक आहेस. तेव्हा तू माझं ऐक. तुला सांगू का बेटा, खरंच सांगतो, खरंच पोरी, मी तुझ्या पाया पडतो, खरंच तुला सांगतो, तुला म्हणजे तुझ्या सुखासाठी आणि हे तुझे दुःख मला नाही पाहवत पोरी, म्हणून म्हणतो पोरी, तू तुझ्या बापाकडून पैसा मिळव.
काका, जोपर्यंत माझा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत हे शक्य नाही.
आणि कदाचित तुझा बाप मेलास तर नाही, म्हणजे मुद्दामून नाही बोलत आहे, म्हणजे तुझा जर बाप संपलास तर ती सगळी प्रॉपर्टी तुझीच होईल. नाहीतरी तुला असा कुळा झोपडीत ठेवला, या कुळाच्या झोपडीत. हे बघ पोरी, तू विचार कर, तुझ्या बाळाचा विचार कर आणि तुझ्या नवऱ्याचा विचार कर. हे बघ पोरी, मी तुझ्याशी जास्त काही बोलत नाही, एकच बोलतो. एकीकडे आहे तुझा बाप, एकीकडे आहे तुझा नवरा आणि एकीकडे आहे तुझा पोटात वाढत असलेला बाळ. आता बघ पोरी, तुला कोण हवंय? तुझा बाप की तुझा नवरा की तुझा बाळ? आता तुझं तू ठरव पोरी, तुझं तू ठरव. तुला बाप हवा की नवरा हवा की बाळ हवा? तुझं तू ठरव, तुझं तू ठरव पोरी, तुझं तू ठरव.
म्हणजे एकीकडे तुझा नवरा, एकीकडे तुझा बाप आणि एकीकडे तुझा बाळ. आता ठरव, तुला कोण हवंय? तुझा नवरा की तुझा बाप की तुझा बाळ? म्हणजे ठरव. अगं जास्त विचार करू नकोस. तुला कोण हवंय? तुझा बाळ, नवरा की तुझा बाप? ठरव मंजिरी, ठरव.
नाही. म्हणून का जन्मदात्या बापाला मारायचं? नाही नाही, हे शक्य नाही.
कसला समाज मंजिरी, कोणता समाज? ज्यावेळी तुझ्या नोकरीचे कागदपत्रे तुझ्या बापाने दिलेत नाही तेव्हा कुठे गेला होता समाज? कोणाला तुझ्याकडे जाऊन? कुणीच नाही, कुणीच नाही. म्हणून ठरव, तुझा बाप हवा की नवरा हवा की बाळ हवं तुला? मंजिरी ठरव.
काय करतोय? आणि तू कशाला इथे आलाय?
अगं मी माझी फी मागायला आलो. म्हटले एवढे दिवस निघून गेले पण तू अजूनपर्यंत माझी फी दिली नाही आणि तसंही घरामध्ये कुणी दिसत नाहीये.
हे बघ परांजपे,
तू मला नागेशच म्हणायचं. आता मी काय तुझ्यासाठी परका आहे का?
परांजपे, आपण केस हरलोय.
अगं केस हरली म्हणून काय झालं, पण ठरल्याप्रमाणे फी तर द्यावंच लागेल ना. हा?
तुझ्याकडनं माझं कुठलंही काम झालं नाही, त्यामुळे फीचा विषयच येत नाही.
हा नाद परांजपे आहे, परांजपे. आणि या नागेशला आवडलेली वस्तू तो कधीच सोडत नाही. अगं केस हरली म्हणून काय झालं, पण माझी फी मी माझ्या पद्धतीत वसुली करणार. नो बात.
नो बकवास. आपला नाद केला ना, रांग लावून टाकी चौकात. वाघ आहे वाघ, लावून टाकेल.
बिलकुल जवळ यायचं नाही माझ्या.
नागच परांजपे नागेश.
माहित नाही.